नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. रिकट केल्यानंतर पहिल्याच वर्षी रिकट नंतर पुढच्या दहा महिन्यामध्ये एकरी शंभर क्विंटल माल आपण घेऊ शकतो का, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण साधारणतः क्रिम्सन व्हरायटीच्या गेल्या दोन महिन्यापूर्वी रिकट केलेल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझे नाव काकासाहेब रंगनाथ पाचरणे, राहणार रोहित, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
Mobile number.
शहाण्णव एकोणनव्वद सेहेचाळीस चौतीस एकसष्ट.
आपण हा क्रिम्सन व्हरायटीचा रिकटचा प्लॉट डॉक्टर किसानकडे रजिस्टर करण्यापाठीमागचं कारण सांगू शकाल का?
कारण म्हणजे मागच्या वर्षी आपण एस एस एनचा जो प्लॉट होता तो सरांक रजिस्टर केला होता रिकटपासूनच, तर त्याचं मला चांगलं असं उत्पन्न भेटलं.
बरं.
सरांच्या मार्गदर्शनाखाली खूप असं छान अशी माहिती देतात ते. शेड्यूल पूर्ण मोबाईल मोबाईलवरती येतं, त्यानुसार मी तो प्लॉट पूर्ण शेड्यूल पद्धतीने केला तर मला चांगलं उत्पन्न भेटलं. त्यामुळे यावर्षी पण क्रिम्सनचा प्लॉट मी रिकटपासून सरांक सरांना फोन करून सरांनी मला सजेशन केलं की आमच्याकडे द्या, मी लगेच सरांकडे तो प्लॉट पण देऊन टाकला. म्हणजे
एकंदरीत अजून एक प्रश्न विचारतो. व्हिडिओचा विषय आहे पहिल्या वर्षी म्हणजे रिकट नंतर आपण दहाव्या महिन्यामध्ये जी गोडीबार छाटणी येते, जानेवारी एंड किंवा फेब्रुवारीमध्ये आपण रिकट करतो, त्यानंतर ऑक्टोबर छाटणीमध्ये दहा महिन्यानंतर आपण गोडीबार छाटणी घेतली तर तिथून पुढं काम करत असताना शंभर क्विंटलपर्यंत माल आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो का, हा व्हिडिओचा विषय आहे. आणि खरोखर तुम्ही गेल्या वर्षी एस एस एन व्हरायटीचा रिकटपासून प्लॉट रजिस्टर केला, पूर्ण शेड्यूल वर्षभर फॉलो केलं, या वर्षी देखील खरड छाटणीला तुम्ही तो प्लॉट रजिस्टर केला आहे, एक प्लॉट अजून वाढवला, तर त्या प्लॉटचा काय अनुभव आला?
हो,
तुम्ही शंभर टक्के पन्नास गुंठ्याचा प्लॉट पूर्ण शेड्यूल फॉलो केलं, रिकटचा असेल गोडीबार छाटणीचा असेल, तर किती माल काढला तुम्ही पन्नास गुंठ्यामध्ये?
पन्नास गुंठ्यामध्ये मी एकशे पस्तीस क्विंटल माल काढला. आमचा जो व्यापारी आहे त्याचा अंदाज होता सत्तर क्विंटलचा, पण तो माल डायरेक्ट एकशे पस्तीस क्विंटल मासला. वेट पण खूप दिलं आणि सरांचं मार्गदर्शन पण खूप चांगलं आहे हो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय आपण या ठिकाणी क्रिम्सन व्हरायटीमध्ये आहोत. सध्या सध्याचं वातावरण जर विचार केला आपण, ढगाळ हवामान आहे, हा शेंडा तुम्हाला दिसतोय, याच्यावर थ्रिप्स या ठिकाणी आहेत. मग अशा वेळेस आपलं झाड पंजापर्यंत जातंय आणि तिथं थांबल्यासारखं वाटतंय. आपल्याला सुरू असलेला एप्रिल महिना आहे, पुढच्या वीस दिवसामध्ये पंजा त्या ठिकाणी मारून ओलांडे फिरवायचे आणि मेच्या मध्यावधीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी एका झाडावर कमीत कमी एका बाजूने सहा ते सात काड्या, दुसऱ्या बाजूने सहा सात काड्या, अशा दहा ते पंधरा काडी आपल्याला त्या ठिकाणी तयार करून पहिल्या वर्षी आपल्याला क्रिम्सन सारख्या व्हरायटीमध्ये किमान पाच किलो माल आपल्याला प्रति झाडापासून मिळवायचा आहे. एस एस एन असेल, थॉम्सन असेल, सुधाकर असेल, सुपर सोनाका असेल, अनुष्का असेल, या व्हरायट्यांमध्ये आठ ते दहा बारा किलोपर्यंत माल जर मिळवायचा असेल, अशी कंडिशन असेल बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या ठिकाणी त्या ठिकाणी खालीवर त्या ठिकाणी होतंय, काही झाडं खाली आहेत, काही वरती आहेत. अशा वेळेस प्रामुख्याने आपण काय डोस दिला पाहिजे जेणेकरून एकसारखा पंजा पुढच्या पंधरा दिवसात मारता येईल, त्यासा त्याच्यासाठी एक महत्त्वाची स्लरी त्या ठिकाणी मी सांगतोय, खूप महत्त्वाची स्लरी आहे. दोनशे लिटर पाण्यामध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये ही स्लरी तयार करत असताना एका प्लास्टिक ड्रममध्ये शंभर लिटर पाणी घ्या, पाच लिटर फोरस्ट्रोक त्या ड्रममध्ये टाका, पाच किलो झिंक सल्फेट, नीट लक्षात घ्या, पाच किलो झिंक सल्फेट त्याच्यामध्ये टाकायचे तुम्हाला. त्याच्यानंतर चार किलो गूळ त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तीन किलो आपण जे बेसन पीठ म्हणतो किंवा आपण पिठलं खातो, बेसन पीठ आपण, मी गावठी भाषेत सांगतो तुम्हाला, डाळीच्या पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ त्या ठिकाणी तुम्हाला तीन किलो घ्यायचं आहे. ते व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून त्या पाण्यात टाकायचं. पहिलं तुम्ही शंभर लिटर पाणी घेतलं, पाच किलो झिंक सल्फेट घेतलं, पाच लिटर फोरस्ट्रोक घेतलं, त्याच्याबरोबर तुम्ही तीन ते चार किलो गूळ घेतला, तीन किलो बेसन पीठ घेतलं. त्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी मास्टर ॲग्रोचं एक किलो स्टार्टअप एच डी हे देखील त्याच्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करून टाकून घ्यायचं आहे. आणि ही स्लरी तुम्हाला दोन दिवस अठ्ठेचाळीस तास व्यवस्थितरित्या भिजवून घ्यायची आहे. आणि ही भिजवल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी रिकट नंतरच्या प्लॉटला पिकं कमी आहे, एप्रिल महिना सुरू आहे, मे महिन्यापर्यंत, मेच्या मध्यावधीपर्यंत ओलांडे बनवून काड्या बनवायच्या असतील तर ही स्लरी खूप महत्त्वाची राहील. पांढऱ्या मुळांच्या कक्षेमध्ये ही स्लरी गेल्यानंतर मुळांची संख्या कमी असेल, झाडाची ग्रोथ कमी असेल, त्या ठिकाणी बोध किंवा हा जो वरंबा आहे या ठिकाणी कडकपणा आला असेल, चिकन माती झालेली असेल, मुळी चालत नाहीये, झाड त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या प्रोत्साहन देत नाहीये, वरतून थ्रिपच्या फवारण्या करतोय, डावणी मिल्ड्यूच्या करतोय, परंतु झाड रोजच्या रोज जो आपल्याला प्रगती पाहिजे, म्हणजे आता हा जर शेंडा बघितला, हा दोन दिवसामध्ये पंजा मारून इकडं आपल्याला फुटी जर मिळवायची असेल तर ही स्लरी खूप महत्त्वाची आहे. ही स्लरी दिल्यानंतर थ्रिपचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून तुम्हाला एक सहा ते सात दिवसाच्या अंतराने पहिली फवारणी घ्यायची आहे. जंप चाळीस ग्रॅम, मोमेंटो एनर्जी दोनशे मिली, सहा सात दिवस जाऊ द्या, सहा सात दिवसानंतर एक्सपोर्टचं काम असेल तरी पेगासस दीडशे ग्रॅम, आबाशिन शंभर मिली, परत सहा सात दिवस जाऊ द्या, सहा सात दिवसानंतर तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी घ्यायची, झेडेलेक्स अडीचशे मिली, आबाशिन शंभर मिली, कॉम्बिफट शंभर ग्रॅम. मध्ये जे तुम्हाला तीन फवारण्या सांगितल्या सहा सहा सात सात दिवसाच्या अंतराने वीस दिवस जात आहे, मधल्या तीन फवारण्या झाल्यानंतर मध्ये दोन तीन फवारण्या एखादा डावणी मिल्डू, करपा या रोगावर फवारणी घेत असताना स्कोर शंभर मिली, कवच दोनशे ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम, एखादी फवारणी डावणी किंग पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम. स्लरी दिल्यानंतर ही जी स्लरी मी तुम्हाला सांगितली, स्लरी दिल्यानंतर सहा ते सात दिवस जाऊ द्या, सहा सात दिवसानंतर तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून ड्रिपच्या माध्यमातून ठिबक सिंचनाच्या माध्यमातून चांगल्या झाडांची ग्रोथ व्हायची, काड्या बनवायच्या, त्यासाठी एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि त्या प्लॅटिनम सोबत तुम्हाला प्रॉफिट ॲग्रोचं दहा चोपन्न दहा या खताची ग्रेड तीन किलो फक्त तुम्हाला घ्यायची. ज्यावेळेस काडी संख्या तयार करायला सुरुवात करतो आपण, ओलांडे बनवायला सुरुवात करतो, जेणेकरून खोडाची जाडी वाढायला मदत होईल. दहा चोपन्न दहा नायट्रोजन आहे, फॉस्फरस खूप मोठ्या प्रमाणात आहे, पोटॅश खूप कमी आहे, नायट्रोजन आणि पोटॅश.
ज्या ज्या ठिकाणी पालाची कमतरता दिसते, पोटॅशची कमतरता दिसते, शेतकरी त्या ठिकाणी काय करतो, पोटॅशचा मारा करायला बघतो आणि पोटॅशचा मारा करत असताना आपल्या जमिनीमध्ये कॅल्शियम किती कमी आहे, मॅग्नेशियम किती कमी आहे किंवा कॅल्शियम मॅग्नेशियम जास्त झालंय, नायट्रोजन अमोनिकल आहे, नायट्रोजन नायट्रेट नायट्रोजन जास्त आहे की कमी आहे, हे जर तुम्हाला बघायचं असेल तर ज्यावेळेस बाग तुमची पंजापर्यंत जाते किंवा खरड छाटणीमध्ये चाळीस पंचेचाळीस दिवस झालेले छाटणी करून तुम्हाला सबकेन करायचे, अशा वेळेस पानदेठ परीक्षण पिटिओल अनालिसिस त्या ठिकाणी करून घ्या. परत एकदा दादा तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. गेल्या वर्षाचा रिकटचा प्लॉटमध्ये तुम्ही चांगलं उत्पादन घेतलं म्हणून क्रिम्सनचा प्लॉट रजिस्टर केला. इतर महाराष्ट्रातील सगळ्या द्राक्ष बागायतदार बंधूंना तुमचा वर्षभराचा अनुभव कसा शेअर कराल, काय सल्ला द्याल?
माझा सल्ला असाच राहील का कमी खर्चामध्ये आपण अ, पाहिजे ते म्हणजे जास्त अनावश्यक खर्च न करता सरांच्या मार्गदर्शनाखाली जर आपण व्यवस्थित जर केलं तर चांगलं उत्पन्न निघू शकतं असं मला वाटतं.
तुम्हाला काय खात्री वाटते आज या क्रिम्सनच्या प्लॉटमध्ये रिकटचा म्हणजे अजून पण पन्नास टक्के पण काम झालेलं नाही, आताशी कुठंतरी आपण पंजापर्यंत सत्तर ऐंशी टक्के गेलोय. नक्की यावर्षी त्या प्लॉटसारखा माल येऊ शकतो का, याची हमी वाटते का तुम्हाला, गॅरंटी वाटते?
हो, शंभर शंभर टक्के मला गॅरंटी वाटते. सरांच्या अनुभवानुसार मला शंभर टक्के गॅरंटी वाटते की माझ्या क्रिम्सन क्रिम्सनला शंभर टक्के यावर्षी माल मी घेणार म्हणजे घेणारच, पण ते पण सरांच्या मार्गदर्शनाखाली, तर कोणाचाही मार्गदर्शन न घेता.
बघा बरं का, यूट्यूबला शब्द देत आहे. शंभर टक्के मित्रांनो, ज्या वेळेस ऑक्टोबर कटिंग होईल, गोडीबार छाटणी होईल, त्यानंतर फेलफूट असेल किंवा पुढचा काही दिवस असतील त्यावेळेस येऊन याच प्लॉटमध्ये या शेतकऱ्यासोबत पहिल्या वर्षी, गेल्या वर्षी मी येऊ शकलो नाही, पूर्ण वर्षामध्ये त्यांनी मला आल्यानंतर सांगितलं एकशे पस्तीस क्विंटल माल मी पहिल्या वर्षी यशस्वींच्या पन्नास गुंठ्याच्या प्लॉटमध्ये घेतला. व्यापाऱ्यांनी घेतल्यानंतर सत्तर ऐंशी क्विंटलच निघेल, पण वजन चांगलं मिळालं, दुपटीने वजन मिळालं, चांगलं ग्रोथ त्या ठिकाणी मिळाली, खर्च कमी झाला आणि त्यामुळे क्रिम्सनचा प्लॉट देखील डॉक्टर किसानकडे रजिस्टर केला आणि त्यांच्या तोंडून यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला त्यांनी शब्द दिलाय की मी माल घेणार, डॉक्टर किसानचंच वेळापत्रक राबवून घेणार आणि तो व्हिडिओ येत्या पुढच्या सहा ते सात महिन्यामध्ये तुमच्यापर्यंत दिल्याशिवाय मी राहणार नाही. याच प्लॉटमध्ये जे खरं आहे, दूध का दूध पाणी का पाणी, हा व्हिडिओ प्रत्येक ठिकाणी मी सांगत असतो. तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.